adhyay 8. अध्याय आठवा वाचण्याचे फळ. संतती विद्वान होईल व शनिप्रदोष व्रताचे पुण्य मिळेल. अध्याय आठवा. मतिमंद विप्रपुत्रावर कृपा. श्री गणेशाय नमहा. सिद्ध म्हणाला, नामधारका, मी तुला श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभांचे पुढील चरित्र सांगतो, ते आता तू नीट ऐक. श्रीपादयती गोकर्णास तीन वर्षे गुप्तपणे राहिले. मग चार महिने श्री शैल पर्वतावर राहिले. त्यानंतर ते कृष्णा व गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरवपूर या गावी गेले. तेथे त्यांची खूपच प्रसिद्धी झाली. त्या गावामध्ये एक वेदज्ञ ब्राह्मण राहत असे. अंबिका ही त्याची पत्नी. त्यांची मुले जगत नसत. पुढे नवसायसांनी त्यांना एक पुत्र झाला, पण तो मंद बुद्धीचा होता. मुंज झाल्यावर पित्याने त्याला वेदाभ्यास शिकविण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याची काही अभ्यासात प्रगती होईना. पतीची चिंता पाहून अंबिकेला दुःख वाटे. पुढे तो ब्राह्मण मरण पावला. विधवा झालेली अंबिका उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागी. एका पंडिताच्या पत्नीला त्या शोचनीय अवस्थेत पाहून लोकांना फार वाईट वाटायचे. तिचा निर्बुद्ध मुलगा काहीच कामधंदा करीत नाही म्हणून ते त्याची उघड निंदा करायचे. ते म्हणायचे, अरे मूर्खा, तू आपल्या वंशाला कलंक लावलास. तुझ्या चिंतेने पिता गेला, तुझ्यामुळे मातेवर भिक्षेची वेळ आली, तुझ्यामुळे पितरांची अधोगती होईल. असे पशुवत जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस? रोजच्या रोज होणारी ती लोकनिंदा त्या मुलाला काही सहन होईना. तो फार दुःखी झाला. त्याने आपल्या मातेला प्राणत्यागाचा विचार बोलून दाखवला. तिलाही जगणे असह्य झाले होते. मग दोघांनी सुद्धा आत्महत्या करण्याचे ठरविले. ती दोघे नदीवर गेली. तेथे श्रीपादयती स्नान करीत होते. मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून ती दोघे त्यांच्या पाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली, स्वामी, आम्ही जलसमाधी घेण्यासाठी येथे आलो आहोत. आम्हाला सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या. श्रीपादांनी अंबिकेला देहत्यागाचे कारण विचारले. तिने श्रीपादांना सांगितले, स्वामी, माझा पुत्र ज्ञानी, विद्वान, दीर्घायुषी, वंदनीय व कीर्तिवान असावा अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा पुढील जन्मात तरी पूर्ण व्हावी एवढी कृपा करा.
अंबिकेची व्यथा ऐकून श्री गुरु कळवळले. ते तिला म्हणाले, बाई, प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी शंकराची भावभक्तीने पूजा कर. या व्रतरूपी शिवाराधनेने तुझे नक्कीच कल्याण होईल. त्यांनी तिला व्रतकथा सांगितली. उज्जैनीचा राजा चंद्रसेन याचा जिवलग मित्र मणिभद्र हा परम शिव भक्त होता. शंकराने त्याला प्रसाद म्हणून एक तेजस्वी मणी दिला होता. त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचेच नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे. राजा व मणिभद्र दोघेही तो मणी गळ्यात धारण करीत असत. तो मणी मिळवण्यासाठी अनेक राजे प्रयत्नशील होते. त्यांनी उज्जैनीवर एकत्रित आक्रमण करून नगराला वेढा दिला. चंद्रसेनाने नगराच्या रक्षणार्थ सैन्याची व्यूहरचना केली. त्या दिवशी शनिवार होता, त्रयोदशी तिथी होती. शनिप्रदोष व्रत करणाऱ्या राजाने सायंकाळी शिवालयात जाऊन महाबळेश्वराची यथासांग पूजा केली. त्यावेळी देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी व त्यांच्या मुलांनी त्या पूजेचा आनंद घेतला. गवळी वाड्यात गेल्यावर त्या मुलांनी खेळ म्हणून दगड धोंडे मांडून शिवालय रचले. त्यात शिवलिंग म्हणून एक दगड ठेवला व पत्री आणि फुलांनी त्याची पूजा केली. रात्रीच्या वेळी सर्व मुले आपापल्या घरी गेली, पण एक मुलगा मात्र त्या पूजेमध्ये इतका रममाण झाला होता की आईने जेवणासाठी अनेकदा हाका मारून सुद्धा तो काही घरी गेला नाही. त्यामुळे त्याच्या आईने तेथे जाऊन मुलाला एक धपाटा घातला आणि जे दगड धोंड्याचे शिवालय होते ते विस्कटून ती तनतन करत निघून गेली. ते पाहून त्या गोप बाळाला खूप दुःख झाले. तो रडू लागला. आता प्राणत्यागच करायचा असा निश्चय करून तो घरी गेलाच नाही. तेथेच लिंग म्हणून मांडलेल्या दगडावर पाहत शिवनाम घेऊ लागला. त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने तेथे एक रत्नखचित शिवालय उत्पन्न केले. त्यात दिव्य शिवलिंग होते. शंकराने गोप बाळाला दर्शन दिले. त्याने शिवाला माझ्या मातेवर रागावू नकोस अशी विनंती केली. शंकर म्हणाला, बाळा, तुझ्या मातेने प्रदोष समयी माझी पूजा पाहिली आहे. पुढे तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील. तुझेही सर्व मनोरथ पुरतील. वरदान देऊन शंकर लिंगस्थानी गुप्त झाले. महादेवाने निर्माण केलेल्या त्या शिव मंदिराची दिव्य प्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असेच वाटले.
त्यांनी खूपच गर्दी केली. चंद्रसेनही तेथे आला. त्याने गोपबाळाच्या भक्तीचे खूप कौतुक केले. हे वृत्त समजताच शत्रुराजांची मने पालटली. त्यांनी चंद्रसेनाशी सख्य केले. ते अद्वितीय शिवालय पाहून त्या सर्व राजांना अपार धन्यता वाटली. गोपबाळाने आपल्या मातेला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगताच ती अगदी आनंदाने रडू लागली. श्री गुरु श्रीपादांनी अंबिकेला शनिवारी प्रदोषकाळी शिवपूजन केल्याने काय सद्भाग्य प्राप्त होते ते पटवून दिले. तिच्या पुत्राच्या मस्तकी आपला वरद हस्त ठेवला. त्यामुळे तो महाविद्वान झाला. त्याचे पांडित्य पाहून ब्रह्मवृंदांनी आश्चर्य व्यक्त केले. त्याची सर्वत्र अगदी मोठी कीर्ती झाली. श्रीपादांनी अंबिकेची इच्छा याच जन्मात पूर्ण केली. त्यानंतर अंबिका श्रीपादांनाच शिवस्वरूप मानून नित्य प्रदोषकाळी त्यांचीच पूजा करू लागली. तिच्या पुत्राचा विवाह झाला. त्याला पुत्र पौत्रादी सर्व सौख्य लाभले. गुरुकृपेने त्यांचे सर्व कल्याण झाले. अध्याय आठवा, संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमहा. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरु मूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू. चरित्र ऐकता महानंदू, अति उल्हास होत असे. परिसोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अति गहन. सांगता झाला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथून श्रीगिरी पर्वता येती लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जाण. चरणम पवित्रम विततम पुराणम, वेदश्रुती ऐसे बोलत असे. समस्त तीर्थे गुरुचरणी, तोका हिंडे तीर्थ भवनी. लोकानुग्रहा लागुनी जात असे परियेसा. मासचारी क्रमोनी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्ताते, पातले तया कुरवपुरा. कुरवपुर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता, सांगे नैका एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी. प्रकटे महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तांसी, सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीसी, चिंतिले फळ पावती.
समस्त महिमा सांगावयासी विस्तार होईल बहुवसी. नामधारका स्वस्थ परियेसी सांगेन किंचित तुज आता. पुढे अवतार व्हावया गती सांगेन ऐका एक चित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती कार्य कारण मनुष्य देही. अवतार व्हावयाचे कारण सांगेन त्याचे पूर्व कथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा नाम तियेचे अंबिका. सुशीला आचार पतिसेविका महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती पूर्वकर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थे आचरती तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती पुत्र जाहला मंदमती. माता स्नेह करी भक्ती अपूर्व आपणासी म्हणोनी. वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला प्रीती करी. व्रतबंध करीती कुळाचारी वेदाभ्यास करावया. विद्या नये तया कुमारा मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वर्ते त्या द्विजवरा म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवित्यासी ताडन करी बहुवसी. होतसे दुःख जननीसी वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणती ते नारी पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करोनी नाना परी पोसले एका बाळकासी. विद्या न येची वेद त्यासी वाया मारून का कष्टसी. प्राचीन कर्म न सुटे त्यासी की मूढ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी ताडन कराल अहर्नशी. प्राण तजीन मी भरवसी म्हणून विनवी पती ते. स्त्रियेचे वचन ऐकोनी विप्र राहिला निचिंतमनी. ऐसा काही काळक्रमुनी होती तया ग्रामांत. वर्तता ऐसे तया स्थानी विप्र पडला असमाधानी. दैव वशे करुनी पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रा सहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदरभरी येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळिका मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी उदर भरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी तू दगडापरी व्यर्थ जन्मलासी. लांछन लाविले वंशासी अरे मूर्खा कुळ नाशका.
तुझ्या पितयाचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र, जाणे धर्म वेदशास्त्र त्याचे पोटी अवतरलासी. बोला आणिलासी तुवा पितरांसी, घातले तया अधोगतीसी. भिक्षा मागोनी उदर भरीसी, लाज कैसी तुझ न वाटे. जन्मोनिया संसारी काय व्यर्थ पशुचीय परी, अथवा गंगेत प्रवेश करी काय जन्मोनी सार्थक. ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी दुःख करीत नाना प्रकारी. मातेसी म्हणे ते अवसरी, प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्वही मज, असोनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्य वासासी. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करी चिंता गहन. शोक दुःखे करून विलाप करी ते नारी. माता सूत दुःख करीत गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धरित श्रीपाद योगी स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविता ती कर जोडुनी. वासना असे आमुचे मनी, प्राण तजावा गंगेत. निरोप द्यावाची आम्हासी, सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी, म्हणून विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्र स्त्रीचे वचन, पुसती श्रीपाद कृपायमान. का संकटी तुमचे मन, त्यजिता प्राण काय निमित्त. विप्र स्त्री तया वेळा सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्त वत्सला, तारावे आम्हा बाळका ते. पुत्राविन कष्ट भारी, अनेक तीर्थे पादचारी. केले व्रत पूजा जरी, सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती, करीते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती, निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न, पती माझा होता ब्राह्मण. त्याची पोटी झाला हीन, मंदमती दुरात्मा हा. कृपा करीगा श्रीपादयती, जन्मोजन्मे दैवगती. पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगावा. कृपा सागर दैन्यहरण, म्हणून धरिले तुझे चरण. शरणागताचे करावया रक्षण, आलासी आजी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी. न देखेंची सौख्य कुसरी, परी जाहले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सुत, शेळीचे गळास्थान लोंबत. वृथा जन्मला म्हणत, विनवितसे श्री गुरुसी. देवा आता ऐसे करणे, पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावणे, जैसा पूज्य तू जगत्त्रयासी. सकळ लोक जासी वंदिती, ऐसा पुत्र व्हावा म्हणेती. उपाय सांगा श्री गुरुयती, म्हणून चरणा लागली. त्याचेनी माते उद्धारगती, मागुती न होय पुनरावृत्ती. पितरा सकळा स्वर्गप्राप्ती.
लाधे ऐसे निरोपावे वासना असे माझे मनी. पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहो नयनी. पूज्यमान समस्तांसी ऐकोनी तियेचे वचन सांगती कृपा भक्ती पाहोन. करिवो ईश्वर आराधन पुत्र होईल श्री हरी ऐसा. गवळी याचे घरी देखा कृष्ण उपजला कार्निका. व्रत केले गवळी ऐका ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर पुत्र पावशील हा निर्धार. तुझा मनोरथ साचार पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती. विप्रस्त्री म्हणे ते वेळी कैसे व्रत आचरले गवळी कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तारावे मज प्रती. तैसेंच व्रत करीन आपण म्हणून धरी सद्गुरु चरण. कृपामूर्ती सद्गुरु जान सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तियेसी ईश्वर पूजी हो प्रदोषी. मंदवारी तू विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी विस्तारसे स्कंद पुराणी. कथा सांगे नैक कानी म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकून श्री गुरुचे वचना संतोषली विप्रांगना. पुढती घाली लोटांगना तया श्रीपाद श्री गुरुप्रती. विप्रस्त्री म्हणे स्वामीसी अभिनव माते निरोपिलेसी. देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्णा ऐसा. आपण केलिया पूजा जरी फळ पावेन निर्धारी. पूर्वी झाले कवने परी विस्तारावे दातारा. श्री गुरु सांगती तियेसी सांगे नैक एक चित्तेसी. उज्जैनी नाम नगरीसी जाहली विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मपरायण. त्याचा सखा असे प्राण मने भद्र नामे परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना प्रकारे परंपारी. भोळा देव प्रसन्न करी दिदला चिंता मनी एक. कोटी सूर्यांचा प्रकाश माणिक शोभे महासरस. कंठी घालिता महाहर्ष तया मनी भद्र रायासी. तया मन्याचे लक्षण सुवर्ण होय लोह पाषाण. तेज फाकले ज्या वरी जाण ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पाव त्वरितेसी. ऐशी ख्याती मानिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागते किती एक मागो पाठविते ते मानिक.
बलात्कारे इच्छिती एक राजे वांछिती परियेसा. म्हणती विक्रय करुनी देखा आपणा द्यावे ते मानिका. जरी न देशी स्वाभाविका तरी युद्धालागे येऊ म्हणती. राजे समस्त मिळूनी पातले नगराते उज्जैनी. अपार सैन्य मिळवूनी वेढिले तया नगरासी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी. शंका न धरिता मानसी एक चित्ते पूजित असे. महाबळेश्वर लिंगासी पूजा करी तो राजा हर्षी. गवळी याचा कुमर पाहावयासी आला तया शिवालया. पूजा पाहोनी शिवाची मुले म्हणते गवळी यांची. खेळू चला आम्ही असेची लिंग करुनी पूजू आता. म्हणून विनोदे करुनी आपले गृहा सन्निधानी. एक वटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालया. पाषाणाचे करुनी लिंग पूजा करीत बाळके चांग. नाना परीची पत्री सांग कल्पिली तेथे पूजेसी. षोडोपचारे पूजा करीती उदक नैवेद्य समर्पिती. ऐसे कौतुके खेळती गोपकुमार तये वेळी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रा ते नेते बोलावुनी. भोजना कारणे म्हणोनी गेले सकळ ही बाळक. त्यातील एक गोपीसुत लिंग भुवन न सोडित. त्याची माता जवळी येत मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी चाल गृहासी झाले निशी. काही केल्या न जाय परेसी तो गोपकुमारक. कोपे करून ते गवळीनी मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दूर टाकुनी गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक प्रलाप करी अनेक. मूर्छा येऊनी क्षणिक पडिला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण तजू पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला शूलपाणी तया गोपसुता कारणे. शिवालय रत्नखचित सूर्यासमान प्रभावंत. लिंग दिसे रत्नखचित जागृत झाला तो बाळ. निज रूप धरी गौरी रमन उठवी बाळ करी धरून. वर माग म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वांछिसी ते. बाळके नमिले ईश्वरासी कोप न करावा मातीसी. पूजा बिघडली तव प्रदोषी क्षमा करणे म्हणत असे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिदला बहुप्रीती. प्रदोष समयी पूजा देखती गवळीनी होय देवजननी. तिचे पोटी होईल सुत तोची विष्णू अवतार ख्यात. न करी पूजा पहिली म्हणत पोशील आपुले पुत्रासी.
जे जे मानसी तू इच्छिसी पावेल ते ते धरी मानसी. अखिल सौख्य तुझिया वंशासी पुत्र पौत्रेसी नांदसील. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्नखचिती गवळिया घरी याची परी. कोटी सूर्य प्रकाश शिवालय दिसे अति सुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दीन करा. आले होते परराष्ट्रराजे विस्मय करीती चोजे. सांडूनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असे बहु पुण्यवंत ऐसियासी विरोध न करावा. म्हणून पाठविती सेवकासी भेटू म्हणती रायासी. राजा बोलवी तयांसी आपुले गृहासी नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीती करी. रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित पहावया येते कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम. येणेची परी गवळ्याचे सदन अतिरम्य विराजमान. पुसता झाला आपण तया गवळी कुमार काते. सांगितला सकळ वृत्तांत संतोष करीती राजे समस्त. गवळियांत राजा तू म्हणत देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनिप्रदोष पूजा सफळ बाह्य कैचे तया राजा. गवळी कुमार येऊनी घरा सांगे माते विस्तारा. पुढे येईल तुझ्या उदरा नारायण अवतरोनी. ऐसा ईश्वरे दिदलावर संशय न करी तू निर्धार. संतोषला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणूनी म्या विनविला शूल पाणी. क्षमा करून घेतले म्हणूनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजने तया फळला. श्रीपाद सांगती तया वेळा विप्र स्त्रिये कारणे. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मज सरी. संशय सांडुनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादेव चक्रवर्ती भोळा शिव. विप्र स्त्रियेचा पाहुनी भाव प्रसन्न होत तया वेळी. बोलावुनी तिचे कुमारासी हस्त ठेविती मस्तकेसी. ज्ञान जाहले तत्काळीसी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्कभाषा म्हणता झाला अति प्रकाशा. विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करोनी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता. कार्याकारणे अवतार होता आला नर देह धरोनी.
पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा निश्चित, भेटला असे श्री गुरुनाथ म्हणून नमिती क्षणोक्षणा. म्हणे ईश्वर तुची होसी, पूजा करीन तुझी मी प्रदोषी, मिथ्या नोहे तुझे वाक्यासी, पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करुनी पूजा करीती नित्य येऊनी, प्रदोष पूजा अतिगहनी करी श्रीपाद रायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी, वेदशास्त्रार्थ संपन्नी, पूज्य जाहला सर्वांहुनी ब्रह्मवृंद मानित. विवाह झाला मग यासी, पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरुकृपा होय जासी, ऐसे होय अवधारा. ऐसा श्री गुरु कृपावंत, भक्तजना असे संरक्षित. ऐक शिष्या एक चित्त, नामधारका श्रीमता. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेंसी, परियेसा समस्त अहर्निशी, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे प्रदोष व्रत महात्म्य कथनम नाम अष्टमो अध्यायः. श्री दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या एकशे पंधरा. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.